नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून भाजे लेणी या लेण्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. भाजे लेण्यांची माहिती. भाजे लेणी महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील भाजे गावाजवळील डोंगरातील प्राचीन बौद्ध लेणी आहे. भाजे गावाजवळ चारशे फूट उंचीवर ही लेणी आहे. येथील चैत्यगृह महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या बाजूला भक्तांना राहण्यासाठी असलेल्या खोल्या आढळतात. या लेण्यांना सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. ह्या लेण्यांचा समूह सुमारे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील असावा. येथे एकूण बावीस लेण्या आढळतात. त्यात एक चैत्यगृह व एकवीस विहार आहेत. या लेणीमुळे महाराष्ट्र राज्याला खूप पर्यटक मिळतात. या ठिकाणी दररोज वीस हजार ते चाळीस हजार पर्यटक येतात. कलाकृती, नक्षीकाम. येथे चैत्य गवाक्षांच्या माळा आहेत. त्यांना लागून कोरीव सज्जे बनवलेले आहेत. यातील काही सज्जावर कोरीव कामातून जाळी आणि पडद्यांचा भास निर्माण केलेला आहे. वेदिक पट्टीवर नक्षीदार कोरीव काम आहे. दगडात कोरून काढलेल्या कड्या आहेत. या ठिकाणी गवाक्षातून युगुले कोरलेली ही दिसून येतात. तसेच येथे एक यक्षिणी कोरलेली आहे. या यक्षिणीच्या हातात धरलेले झाड आजही स्पष्ट दिसते. काताळात एक चैत्य कमान कोरलेली आहे. या कमानीला एकूण एकशे बहात्तर छिद्रे पाडलेली आहेत. येथील चैत्य सुमारे सतरा मीटर लांब, आठ मीटर रुंद आणि तितकेच मीटर उंच आहे. त्यात सत्तावीस अष्टकोनी खांब आणि मधोमध स्तूप आहे. या खांबावर कमळचक्र अशी चिन्हे कोरलेली आहेत. एका ठिकाणी एक खुंटी आणि त्याला अडकवलेला फुलांचा हार कोरलेला आहे.
स्तूपापाठीमागील खांबावर बुद्धांची पुसटशी चित्रे दिसून येतात, तर चैत्यस्तूपासमोरील जमिनीवर सारीपाट कोरलेला आढळतो. चैत्यगृहाला लाकडी तुळ्याचे छत आहे. या तुळ्यावर ब्राह्मी लिपीतील लेख आहेत. म्हणूनच या लेण्यामध्ये लाकडी वास्तुकला दिसून येते. सुरुवात. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात भाजे लेणी करण्यास सुरुवात झाली असे मानले जाते. त्यानंतर आठशे वर्ष म्हणजेच इसवी सन सहाव्या शतकापर्यंत लेणी निर्मितीची प्रक्रिया सुरू होती. लोकांच्या दानातून येथील विहार उभे राहिले आहेत व त्यांच्या दानाचे लेख तेथे दिसून येतात. चैत्यगृहाच्या दक्षिण दिशेस स्वच्छ पाण्याचा स्रोत दिसतो. लेण्यातील दृश्य. सूर्यलेणी. येथील सूर्यलेणे प्रसिद्ध आहे. या लेण्यात पौराणिक प्रसंगाचे पट, सालंकृत शस्त्रधारी द्वारपाल, वन्य प्राण्यांचे थर आणि चैत्य स्तूपांचे नक्षीकाम कोरलेले आहे. यात सूर्य आणि इंद्राचा मानला जाणारा देखावा आहे. या पहिल्या शिल्पात चार घोड्याच्या रथावर सूर्य स्वार होऊन चालला आहे. अर्थात त्याच्या मागे पुढे त्याची पत्नी, त्यातील एकीने वर छत्र धरले आहे तर दुसरी चामर धरलेली आहे. संगीताचं महत्त्व. भारतीय संगीत कलेसंदर्भात ही लेणी अतिशय महत्त्वाची आहे. कारण येथे कोरलेल्या चित्रात एक तबला वाजवणारी स्त्री दिसते. याशिवाय एक नर्तकी नृत्य करताना येथे दिसत आहे. या कोरीव कामाने तबला हे वाद्य निश्चितपणे भारतात निर्माण झाले व किमान दोन हजार वर्षांपासून वापरात आहे हे सिद्ध होते. भाजे लेणी, जिथे निसर्ग आणि इतिहास एकत्र येतो. भाजे लेणी जुन्या मुंबई पुणे महामार्गावर पुणे शहरापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर मावळ तालुक्यात आहेत. भाजे येथे प्राचीन बौद्ध लेणी आहेत. बौद्ध शैल्य स्थापत्यातील हीनयान प्रकारच्या ह्या लेणी आहेत. महाराष्ट्रातील सर्वात पहिले शैलगृह भाजे येथे खोदण्यात आले. सध्या महाराष्ट्र पुरातत्व विभाग अंतर्गत एक संरक्षित वास्तू आहे. बौद्ध धर्म, शैल्य स्थापत्य आणि शिल्पकला यांचा अभ्यास करण्यासाठी संशोधक आणि पुरातत्व भाजे येथे येतात. देश विदेशातील पर्यटक भारताचा समृद्ध ऐतिहासिक वारसा पाहण्यासाठी तसेच परिसरातील निसर्गाचा आनंद घेण्यासाठी भाजे लेणी परिसरात येतात.
भाजे लेणी इतिहास. महाराष्ट्रात सर्वप्रथम लेणी भाजे येथे खोदण्यात आल्या. बौद्ध धर्माचा ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा या ठिकाणी जतन करण्यात आला आहे. भाजे येथील बौद्ध लेणी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये खोदण्यात आल्या. भारतामध्ये प्राचीन काळात बौद्ध धर्माचा प्रसार करीत असताना बौद्ध भिक्खूंच्या वसाहतीसाठी डोंगरामध्ये लेणी खोदण्यास मौर्य काळात सुरुवात झाली. महाराष्ट्रात सातवाहन काळात भाजे लेणी बौद्ध धर्माचे एक प्रमुख केंद्र होते. बौद्ध भिक्खू उपासना तसेच धर्मप्रसाराचे कार्य येथून करीत होते. बौद्ध स्थापत्य भाजे लेणी. भाजे येथील बौद्ध लेणी हीनयान पंथीयांची आहेत. भाजे येथील लेणी समूहात एकूण बावीस लेणी आहेत. त्यामध्ये एकवीस विहार आणि एक चैत्यगृह आहे. येथील काही विहार दोन मजली आहेत. विहारामध्ये बौद्ध भिक्खूंची राहण्याची व्यवस्था केलेली असते. त्यामध्ये विश्रांतीसाठी कट्टे केलेले असतात. विहाराबाहेर पिण्यासाठी व स्नान करण्यासाठी पाण्याच्या टाक्या, पोळी केलेल्या आहेत. तर चैत्यगृह म्हणजेच प्रार्थना स्थळ असते. भाजे येथील लेणी समूहात क्रमांक बाराचे लेणे म्हणजे चैत्यगृह आहे. या चैत्यगृहामध्ये स्तूप कोरलेला आहे. हीनयान शैली स्थापत्यामध्ये गौतम बुद्धाच्या प्रतिमा आढळत नाहीत. त्याऐवजी स्तूप किंवा इतर प्रतीकांच्या स्वरूपात गौतम बुद्धाची पूजा प्रार्थना केली जाते. याचे छत गजपृष्ठाकृती असून त्यामध्ये लाकडी तुळया बसवलेल्या आहेत. भाजे लेणी परिसरातील ऐतिहासिक लेणी. भाजे लेणी परिसरात अगदी थोड्या अंतरावर अनेक लोकप्रिय ऐतिहासिक व नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत. यामध्ये कार्ले येथील बौद्ध लेणी, लोणावळा लोहगड किल्ला, विसापूर किल्ला, पवना सरोवर, तिकोना किल्ला किंवा वितंड किल्ला, बेडसे बौद्ध लेणी, भीमाशंकर मंदिर इत्यादी पर्यटन स्थळांचा समावेश होतो. बेडसे लेणी. भाजे लेणीपासून चोवीस किलोमीटर अंतरावर बेडसे लेणी आहेत. येथील बौद्ध शिल्पकला प्रेक्षणीय आहे. या ठिकाणी कामशेत धरण असल्यामुळे हा संपूर्ण परिसर निसर्गरम्य बनला आहे. भाजे लेणी पाहण्यासाठी आलेले पर्यटक आवर्जून कार्ले आणि बेडसे दोन्ही लेण्यांना भेट देतात.
भाजे लेणी परिसरात अनेक लोकप्रिय ऐतिहासिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत. भाजे येथे प्राचीन बौद्ध लेणी आहेत. बौद्ध धर्म, शैल्य स्थापत्य आणि शिल्पकला यांचा अभ्यास करण्यासाठी संशोधक आणि पुरातत्व भाजे येथे येतात. देश विदेशातील पर्यटक भारताचा समृद्ध सांस्कृतिक वारसा पाहण्यासाठी तसेच परिसरातील निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येथे येतात. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.